बोधपर कथा. एक दिवसाचा देव. परमेश्वर फक्त सर्वांचे कल्याणच करतो. एका मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की देव उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या देवाचे पाय नक्की दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने देवाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील, तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभी राहण्याची सेवा करेन. त्यावर देव म्हणाला, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झाले तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. देवाचे हे बोलणे गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो देवाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचे येणे सुरू झाले. श्रीमंत भक्त, देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला. पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकीट तिथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्याने गोकुळ त्या पाकीट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एक गरीब भक्ताचे येणे झाले. गरीब भक्त, देवा, हा तू एक रुपया मी तुला रोज अर्पण करतो. माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव. माझ्याकडे तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व दोन मुले दिवस दोन दिवसापासून उपाशी आहेत. घरात अन्नाचा कण नाही. माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे. जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो तेव्हा त्याला तिथे पैशांनी भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला, मुलांना, इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसत उभाच असतो. पुढे तेथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे देवा, आज मला समुद्रात खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे म्हणून तो नावाडी तेथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तेथे येतो. तिथे पाकिट नसल्याने बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याचा संशयावरून नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळला फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, देवा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केले तरी मला ही शिक्षा. हे ऐकून गोकुळाचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः देव जरी इथे असला असता तरी त्याने काहीतरी केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी न श्रीमंत दोघे भक्ताचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री देव मंदिरात येतो व गोकुळाला विचारतो, कसा होता दिवस?
गोकुळ म्हणतो, देवा, मला वाटले होते की इथे उभे राहणे फार सोपे काम आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. ते ह्यावरून कळते की तुझे दिवस सोपे नसतात. पण देवाला मी आज एक चांगले काम केले असे म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो. तेव्हा देव निराश होऊन त्याला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर देवावर विश्वासच नाही. तुला काय वाटते की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. देव पुढे म्हणतो, अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्यांच्या पदरातील पापांचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्तांकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला. म्हणून पैशांचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे. त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरणात आज खूप खराब आहे. मोठ्या मोठ्या लाटा जोरजोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासून सुटेल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो, पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलेस आणि नेहमी जे होते तेच आपण आज पण झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्याच त्यावर पाणी सोडतो. तात्पर्य, देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. परमेश्वर आहे व तो सर्व पाहतो आहे. आपण फक्त त्याचे नामस्मरणात राहा. जय श्री चक्रधर. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.